नमस्कार मित्रांनो, आता होणाऱ्या संभाव्य पोलीस भरती 2025 ह्या 10,000 महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केले आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण आता बेसिक गणितापासून सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपण जी गणित पद्धती जी करणार आहे चालू, ती एकदम बेसिक आणि साधी आणि सोपी पद्धत आहे की जेणेकरून त्याला पर्यायावरून कशी उत्तरं शोधता येतील याचा आपण त्यात प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर चला करूया आपण गणिताला सुरुवात. तर बघा, पहिलाच प्रश्न आहे. हा प्रश्न संख्यावर आधारित आहे. हे प्रकरण जे आहे ते पहिलं आहे आणि ह्या प्रकरणाचं नाव आहे संख्या प्रकरण. ठीक आहे मित्रांनो, तर प्रश्न नीट बघा आणि काळजीने ऐका. पहिल्या 7 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? हा खूप असा बेसिक प्रश्न आहे. हा सर्रास आपल्या पोलीस भरतीला पडतो. तर याचा आपण बघा मित्रांनो, तर आपला पहिला प्रश्न आहे, पहिल्या 7 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? तर हे जे उत्तर आपल्याला काढायचं आहे ते खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येईल. ह्याला सूत्राची काहीही एक गरज नाही. अशा प्रकारे आपण सोडवणार आहोत. त्यासाठी खालचे पर्याय बघा. पहिला पर्याय आहे 26, दुसरा पर्याय आहे 28, तिसरा पर्याय आहे 30 आणि चौथा पर्याय आहे 32. तर आपण जास्त करून पर्यायावरून उत्तर सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर आपण उत्तराला सुरुवात करूया. सगळ्यांना माहिती आहे की नैसर्गिक संख्या ही 1 पासून चालू होते ते पुढे म्हणजे अनंत आहेत, बरोबर? म्हणजे 1, 2, 3, 4 अशा प्रकारे ह्या जे आहेत ते नैसर्गिक संख्या आहेत, हे सर्वांना माहिती आहे, बरोबर? तर आपल्याला संख्या सांगितल्या किती? पहिल्या 7. यालाही आपण दोन प्रकारे सोडवू शकतो. तर पहिली पद्धत, जर 10च्या आत जर संख्या असेल, पहिली पद्धत सांगतो, जर का तर बघा मित्रांनो, 10च्या आत जर संख्या असेल तर आपण त्याचे सहज उत्तर काढू शकतो. म्हणजे उदाहरणार्थ 1, 2, 3, 4, 5, 6, 7 ह्या पद्धतीने आपण काढू शकतो. ही 10च्या आत संख्या आहे म्हणून आपण यांची बेरीज सहज करू शकतो. आता बघा बेरीज, 6 अधिक 7 बरोबर 13 झाले, 13 आणि 5 18 झाले, 18 आणि 4 22 झाले, 22 आणि 3 25 झाले, 25 आणि 2 27 अधिक 1 28, टोटल 28 ही बेरीज आली आपली. म्हणून पर्याय 2चे उत्तर आहे की नैसर्गिक 7 संख्यांची क्रमवार जर बेरीज जर बघितली तर आपल्याला 28, पर्याय 2 हा आपले उत्तर आले. परंतु आता नीट ध्यान ऐका, दुसरी पद्धत बघा. परंतु 7च्या ऐवजी जर मोठी जर संख्या असेल, एक मिनिट जरा ब्लर होतोय थोडंसं, बघूयात आपण. हां, तर मित्रांनो बघा, 7च्या ऐवजी जर का मोठी संख्या असेल, उदाहरणार्थ 10, 20, 30, 40, 20, 25 अशा प्रकारे जर मोठी जर संख्या जर सांगितली असेल तर तुम्ही कशा प्रकारे सोडवू शकता. उदाहरणार्थ सांगतो, आता शॉर्टकट पद्धत बघा दुसरी, की समजा इथे 7च्या ऐवजी जर 15 संख्या जर आपल्याला सांगितली की पहिल्या 15 क्रमवार नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, तर आता तुम्ही काय कराल, हीच पद्धत वापराल का? नाही. ही पद्धत जर वापरली तुम्ही तर तुमचा वेळ खूप जाणार. 15 संख्या लिहून तुम्ही बेरीज काढू शकता, परंतु वेळ भरपूर जाणार. मग त्यासाठी आता तुम्ही काय करणार, ही जी 15 संख्या आहे ती तुम्ही आहे तशी लिहून घेणार. ठीक आहे, ही दुसरी पद्धत आहे मित्रांनो, ध्यानात आणि काळजीपूर्वक नीट बघा. तर 15 संख्या सांगितली, सर जर ती संख्या 15 असेल तर काय कराल, पहिल्यांदा 15 तुम्ही जशीच्या तशी अशी मांडून घ्याल. त्याच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज सांगितली. बेरीज म्हणजे काय, आपलं अधिक अधिक म्हणजे प्लस प्लस होत जाणार आहे, बरोबर. तर आपल्याला एनी टाईम नैसर्गिक संख्यांची जर बेरीज जर विचारली तर 15च्या पुढची संख्या कोणती, तर ती आहे 16, म्हणजे एकनी संख्या वाढवून घ्यायची, बरोबर. 15च्या पुढची नैसर्गिक संख्या कुठली येणार आहे, 16. तर ती आपण अशा प्रकारे मांडून घेणार आणि त्याच्यानंतर त्याला छेदात 2 म्हणजेच भागिले 2 करणार, बरोबर. त्याच्यानंतरने आपण हे प्रकरण आता सोडू. बे एक बे, बे आठी 16, छेदात 1 आले म्हणजे ह्याचा भाग आता पूर्णपणे गेला. 15 आठ किती, 20, म्हणजेच 120 हे त्याचे काय आले, उत्तर आले. अशा प्रकारे तुम्ही कितीही मोठी जर संख्या असलं तर तुम्ही 2 ते 3 किंवा 5 सेकंदामध्ये तुम्ही अशा प्रकारे उत्तर तुम्ही काढू शकता. उदाहरणार्थ आता पुढची संख्या जर 20 जर घेतली, बघा आता 20, 20च्या पुढची कुठली संख्या आहे, नैसर्गिक संख्या 21 आहे, बरोबर. छेदात त्याला 2 द्यावे. आता बघा बे एक बे, बेन दहा 20, तर 21 गुणिले 10 बरोबर किती झाले? 210. हे तुमचे उत्तर आले. अशा प्रकारे तुम्ही शॉर्टकट पद्धतीने तुम्ही गणित सोडवू शकता की कितीही मोठी जर नैसर्गिक संख्या जर तुम्हाला दिली असेल आणि त्यांची बेरीज जर विचारली तर अशा प्रकारे तुम्ही त्याचे उत्तर काढू शकता. उदाहरणार्थ ही जी आपली जी पहिली मेथड होती ही पण आपण 7, 7च्या पुढची संख्या कोणती आहे? 8, बरोबर. खाली छेद 2, बे एक बे, बे चौक 8, 7 चौक 28. आले का तुमचे उत्तर? ही खूप शॉर्टकट आणि साधी पद्धत आहे. त्या प्रकारे तुम्ही गणित सोडवू शकता. धन्यवाद मित्रांनो.